लातूर शेजारीच एक गाव आहे, गावाचं नाव शिरोळ अनंतपार अनंतपाळ या गावामध्ये आलो आहे.
श्रीराम
आणि या गावामध्ये <clears throat> इकडे वेळ अमावस्या आज आहे, दर्श वेळा अमावस्या. आपल्या सबंध महाराष्ट्रामध्ये ही वेळ अमावस्या शेतकरी राजा साजरी करत असतो. आपण ज्याला जगाचा पोशिंदा म्हणतो शेतकरी, हां, तो शेतकरी राजा आज काय करतो तर वेळ अमावस्या दिवशी शेतामध्ये, ज्यांच्या शेतामध्ये ज्वारी आहे ते काय करतात तर मटकं असतं, म्हणजे त्याला आपण मोरवा म्हणतो. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला माहिती नाही, मोरवा म्हणतो. तो मोरवा वगैरे आतमध्ये जमिनीमध्ये असा पुरतात आणि त्याच्यामध्ये दिवाबत्ती वगैरे लावतात. अशा पद्धतीनं हा थोडक्यात सण असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की शेतामध्ये जेवण असतं आज छानपैकी, चपाती, भाजी, भाकरी. मग त्यात भाजी ती भजी म्हणून एकीकडे लातूरमध्ये केली जाते. ती भजी म्हणजे अशी की जवळजवळ पंधरा ते सोळा त्याच्यामध्ये भाज्या असतात आणि त्या भाज्या या ठिकाणी आपल्याला जेवायला असते. एकच भाजी सोळा भाज्याची असते. त्यानंतर भात असतो, खीर असते, आणखीन आंबील असतं, त्यानंतर बाजरीची भाकरी आहे, ज्वारीची कडक भाकरी आहे, शेंगाच्या पोळ्या असतात.
बाजरी भाकर.
म्हणजे काय खावं आणि काय नको अशी या ठिकाणची आज मला असा अनुभव आला मला. त्यानंतर तूप, वरण, तरी आम्ही वरण खाल्लं नाही. <laughs> आता कुठे ठेवायचं म्हणलं, बस म्हणलं. <laughs> अशा पद्धतीने या ठिकाणी वेळ अमावस्या साजरी केली जाते. ज्यांच्याकडे शेती नाही त्यांना आज शेतकरी राजा काय करतो तर त्यांना आज निमंत्रण देतो, आज आमच्याकडे जेवायला या. आणि अशा पद्धतीने या लातूरमध्ये ज्यांना शेती आहे ते तर करतातच करतात, पण ज्यांना शेती नाही ते सुद्धा ते सुद्धा काय करतात तर याच्यामध्ये सहभागी होतात.
पप्पा, रमेश बाबाची इथे जाणार आहो का तुम्ही? रमेश बाबाची इथे जाणार आहो का? वैष्णवाच्या बाबासोबत आम्हाला तिकडे जायचं, आवरायचं हो
पाटील सर <clears throat> नमस्कार.
कुठं?
पाटील सर कुठे आहात?
घरचं जायचंय का नाही सांगा लवकर. जाय.
परत.
तर या पाटील सर वैरागमध्ये आहेत. बळीराम बनसोडे <clears throat> नमस्कार. नाही कुठून आहेत बनसोडे साहेब? बळीराम बनसोडे मला वाटतं शेळगाव का? हॅलो, <clears throat> तुम्ही गेले का नाही शेतामध्ये आज? आज जे आपल्या लाईव्हला आलेत त्यांचं खूप खूप स्वागत. सुरडी, बळीराम बनसोडे सुरडीहून आलेत का? बर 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 बर. आहे का तुमच्याकडे वेळ अमावस्याचं कसं कसं आहे नियोजन, काय केलंय? शेतामध्ये आहेत का घरी आहेत? ज्यांनी ज्यांनी आज चॅनलला सबस्क्राईब केलं नाही प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा.
प्रत्येकाने आज कुठे आहात? अं, भारत दरबार. भैया भाभी कहाँ है? भाभी घर पे. हनुमंत पाटील, पाटील सर बोला. सोलापूर जिल्ह्यात सुद्धा वेळ अमावस्या सण आहे. हो आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा स- वेळ अमावस्या आहे, पण इकडे लातूर भागासारखे थोडे थोडा कमी प्रमाण आहे, तिकडे भरपूर आहे. भारत दरबार, हाँ बोलिए भारत जी, बोलिए, आप कहाँ से हैं? कहाँ से हैं आप? और आपके यहाँ ऐसा होता है क्या? हमारे महाराष्ट्र में जो होता है दर्श वेळ अमावस्या, इस अमावस्या में जो खेत में जाते हैं तो वहाँ बहुत अ, वो क्या खा खाने को आ- र- रहता है. फिर वो शेत खेती में जो होता है, जो धान होता है, उस धान में कुछ कुछ अ, करते हो मटका, वैसा आपके यहाँ है क्या? हे बघा, हरभऱ्याचं पीक आहे, बिना पाण्याचा हरभरा आहे हा. याला पाणी वगैरे काही दिलेलं नाही, कारण हा भागच पाण्याचा भाग नाही आहे. पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळे या ठिकाणी <clears throat> अशा पद्धतीनं मला तर वाटतं की कमी प- पाण्याचा असून सुद्धा छान आलेला आहे हरभरा. तुमच्या शेतामध्ये काय काय ते मला कमेंटमध्ये सांगा. सुरडीहून बनसोडे बळीरामजी, तुमच्या शेतामध्ये काय आहे ते सांगा. काय साहेब? ते आज आपण शिरांपा या ठिकाणी ब्रह्मानंद भागवत सारोळे यांच्या शेतामध्ये आलोय आज.
भागवत सारोळे.
तर त्या या ठिकाणी जी अमावस्या असते ती कशा पद्धतीने साजरी करतात ते आज आपल्याला या ठिकाणी सांगतील. तर थोडक्यात तुम्ही आम्हाला आजचं दिवसाचं महत्त्व आम्हाला सांगावं अशी आमची इच्छा आहे.
<laughs>
<laughs>
सांगा आता.
सांगा कसं कसं असतं नेमकं नियोजन काय असतंय? कालपासून तयारी असते का? किती दिवस काय कर कसं काय काय करतात?
हं, काल प काल ते कालपासून काय स्वयंपाकाचा इथे तयारी राहते. आज अं, पूजा करायची राहते, पांडव तयार करून.
हां हां. बरं बरं. पूजा स्वरूप नेमकं कसं असतं ते?
अशी मातीची प लक्ष्मी तयार करून ठेवायची असं.
बरं बरं. हां.
आणि त्याची पूजा करून कुपीमध्ये ठेवायचं.
हं. बरं.
आणि नंतर जेवण करायचं.
आणि ते मगाशी तुम्ही जे सांगितलं ते मोर
ते लोट लोटक्यामध्ये दूध उतू घालायचं नंतर शेवटी जाताळा घरा. हां, जाताळा.
जाताना असतं का ते? ते नवीन लोटकं आणायचं.
हां, त्याच्यामध्ये दूध घालून थोडे तांदूळ टाकून
हां. हां हां हां.
हम्म, उतू घालायचं.
हां हां हां.
एक हँडगा पेटवून मग जायचं आपलं शेताला फिरवायचं असं एक जाळ करून नका जरा.
बरं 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 बरं.
हम्म.
बरं. म्हणजे अशा पद्धतीने करता.
हम्म, हम्म.
जेवण वगैरे भारी बनवलं होतं.
हम्म, जेवण काय हां.
जेवण झालं आमचं आता. <laughs> तर धन्यवाद, खूप छान माहिती सांगितली आपण. ऐकायला यायलं मला इकडं.
तुम्ही नाही दिसता इकडे.
तर त्यांच्या शेतामधला हा हरभरा आहे. पाणी नाही शेतामध्ये, पण हा हरभऱ्याचं पीक छान प्रकारे आहे. पण बऱ्याचपैकी होय, हे हरभऱ्याचं जे मध्ये मध्ये असं वाळलेलं त्याचं कशामुळे वाळा वाळायला नेमकं?
ते मर लागले थोडे कुठे कुठे.
मर लागले का?
हम्म.
म्हणजे ह्याचं काय कारण असू शकतंय?
बुरशी.
बुरशी.
हम्म. सारखं सारखं तीच पेरण्यामुळे होऊ लागले आता वर्ष वर्ष.
होय का? सतत सतत हरभरा आणि सोयाबीन केल्यामुळं या आतमध्ये बघा काय झाले तर मर आलेले आहे हरभऱ्याला. म्हणजे काय व्हायला, झाडं वाळायला लागलेत बघा. त्याला काय पर्याय? हे समोर आहे बघा इथं. अशा पद्धतीनं हरभऱ्याचं थोडंसं नुकसान व्हायला लागलं. पण नेमकं काय मर रोगामुळे व्हायला लागले, पण कशामुळे मर रोग येतो तर एकच पीक सतत सतत घेतल्यामुळं मर रोग येतो असं त्यांचं म्हणणं आहे. मुजद्दीन बागवान याही ठिकाणी आहे हरभराच. ज्यांची ज्या ज्वारी आहे, कोणाचा हरभरा आहे. <clears throat> इकडची शेती मात्र खूप छान आहे. शेती शेती छान आहे म्हणजे असे मुरमाड किंवा अशी हे नाही, तर इकडची शेती जी आहे ती काळी आहे, त्यामुळं पिकाला खूप छान आहे. बघा कसा हरभरा आहे, पाणी दिलेला हरभरा असा असतो ना, एवढंच की थोडंसं सतत सतत पीक घेतल्यामुळे थोडा हरभरा सुधारला नाही जास्त. बघा आणखीन फुलं वगैरे चालू आहेत त्याला.
आपण एक तुमच्या शेतामध्ये काय आहे ते सर्वांनी कमेंटमध्ये सांगा, तुमच्या शेतामध्ये काय आहे आज सध्या. आणि आज शेतामध्ये गेलेत का नाही, वेळा वेळा मुशाला जेवायला शेतामध्ये गेलेत का नाही तेही सांगा मला. आणि रस्त्याच्या कडेला शेती असल्यामुळं दळणवळणाची अडचण नाही कुठली. या भागात रस्ते मात्र खूप छान आहेत. आपल्या सोलापूर बार्शी तालुक्या, सोलापूर जिल्हा बार्शी तालुक्यामध्ये मात्र असे रस्ते नाहीत. नेमका खड्ड्यात रस्ता का रस्त्यात खड्ड्यातच कळत नाही.
हम्म. दुपारी चालतंय. आम्ही पाठी बघितलं होतं आमचं. आता हे माझ्या कामामुळं, माझी पळापळी बांधकामाची असल्यामुळे थोडं अं, दोनच झालं आमचं. त्यांची वडील आले.
जेवण चालू आहे इकडे.
हा, जेवण चालू काय वाटतं तुझं?
हां, काय इथलं घेतो, इथलं घेतोय नुसतं.
हा,
कसं झालं आता व्हिडिओ?
पलीकडून जाऊ, पलीकडून घे.
कुठं काय कुठं आहे?
मांडलेली. नाही नाही, तुमचं नाही येत. फक्त जेवायला घ्यायचं. हे काठी पाहिजे, त्या काठी बांधायचं. हो का? काठी आहे, काठी आहे.
अं, बळीराम बनसोडे, ज्वारी. बर बर, ज्वारी. बाकी पाणी आहे का तुम्हाला? तुम्हाला पाणी आहे का? पाणी आहे तुमच्या शेतामध्ये बनसोडे साहेब? पाणी आहे का?
बाळा तुला वाढू भैयो भैयो आडा बसता तुला त्याला ये. हो आजू आडा काढ किती बरं सांगा काढ होत नाही. बाबा आहेत तिकडे. तुला वाढू का मग? लईच खाली घेतलं.
बांधकाम करतायत ना त्यांचं त्यांच्याकडूनच रेट.
तर होय पाटील सर, काय म्हणायचं त्याला?
ही पिवळी ज्वारी आहे, ही जुंधळा जुंधळा म्हणते त्याला इकडे.
होय का? चला, ज्यांनी ज्यांनी चॅनलला लाईक लाईव्हला लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज <clears throat> बऱ्यापैकी लातूरमध्ये, लातूर भागामध्ये बऱ्यापैकी लोक शेतामध्ये असतात. बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा सगळे शेतामध्येच असतात, घरी कोणी नसतं. आज या शिवानंदपाळमध्ये एकही दुकान उघडं नाही, सगळे दुकानं बंद आहेत, सगळेजण शेतामध्ये आहेत. बळीराम बनसोडे, हो हां बोला की बनसोडे बोला. किती आहे शेती, किती आहे? पाणी वगैरे आहे ना तुमच्या शेतीमध्ये? शेतामध्ये पाणी आहे का नाही तुम्हाला? पाणी आहे का बोला, कमेंटमध्ये सांगा. ज्यांनी ज्यांनी आज शेतामध्ये गेलेत त्यांनी त्यांनी कमेंटमध्ये सांगा की तुम्ही काय जेवण केलं.
हरभरा चांगला आहे की तुमच्या समोरील? हो, पाटील सरांनी मेसेज टाकला तुमच्यासमोर हरभरा चांगला आहे. <clears throat> आहे, छान आहे. अगदी न पाणी देता आलेला हरभरा आहे हा. बऱ्याच जणांना पाणी देऊन सुद्धा असा हरभरा येत नाही, पण तरीसुद्धा त्यांची आणखीन अपेक्षा म्हणजे काय की ह्याच्यापेक्षा भारी येतो असं त्यांचं म्हणणं आहे. पण यावर थोडंसं मर रोग आल्यामुळं उत्पन्नात थोडीशी घट होईल असं त्यांचं मत आहे. प्रत्येकाने आपल्या कमेंटमध्ये सांगा की आज तुमच्या शेतामध्ये तुम्ही काय जेवलात. मी सांगितलं बघा सगळ्यांना तुम्हाला मागाशीच, तुम्हीही सांगा. आपल्याला प्रत्येक गावातील किंवा प्रत्येक तुमच्या भागामध्ये हा सण कशा पद्धतीने साजरा केला जातो ते सर्वांना कळेल. तुम्ही कशा पद्धतीने साजरा करता, इकडे कशा पद्धतीने होतो हे आपल्याला एकमेकांचं समजलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येकाने कमेंट करून सांगा की कशा पद्धतीने तुमचा सण साजरा केला जातो हा. हॅलो, बोला. बळीराम बनसोडे, हा बोला की बळीराम बनसोडे, तुम्ही शेतामध्ये जेवलात का नाही आणखीन, का नाही जेवण झालं आणखी? नमस्कार. कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा व लाईव्हला लाईक करा. प्रत्येकाने कमेंटमध्ये सांगा आपण तुम्ही तुमच्या शेतामध्ये काय खाल्लं ते सांगा. जेवण झालं का तुमचं? आम्ही इकडे येत असताना रस्त्याच्या कडेने सगळ्या गाड्या लावल्या होत्या. लोक आज अक्षरशः आपले <clears throat> वाहन आप गाड्या करून शेतामध्ये जातात. इतकं या सणाला इकडे या ठिकाणी महत्त्व आहे. मला वाटतं आज सगळेजण शेतामध्ये असतील आणि ते त्यांच्या त्यांच्या जेवणाच्या किंवा शेतामधल्या काही फिरण्याच्या गोंधळात आहेत, त्याच्यामुळे कोणी लाईव्हला आज जास्त दिसत नाही आहे.
बघा तिकडे शेतामध्ये दिसते का दूर, खूप दूरवरती बघा तिकडे गाड्या आहेत बघा. तिकडे गाड्या आहेत, तिकडं लोक येत आहेत तिकडून. इकडं पण प्रत्येक शेतामध्ये माणसं दिसतात बघा, सगळीकडे माणसं दिसतात आज. बघा आहेत का ना सगळी माणसं. मोबाईल जरा फास्ट फिरवल्यामुळे तुम्हाला दिसत नसेल बहुतेक. <clears throat> झोके पण बांधले शेतामध्ये. तेव्हा तिकडे एक लहान मुलगी खूप छान झोका खेळते तिकडे. पाणी नसल्यामुळे बघा कसं आहे, जमिनीला भेगा पडल्यात पाणी नसल्यामुळे. ज्यांच्याकडं पाणी आहे ते ऊस करतात, ज्यांच्याकडे पाणी नाही ते आपले हंगामी पिकं करतात अशा पद्धतीनं. पण पिकं खूप छान येतात बरं का ही सुद्धा, फक्त काळजी घ्यायला लागते. कमेंटमध्ये सांगा आपण कुठे आहात ते सांगा कमेंटमध्ये. बळीराम बनसोडे मेसेज टाकला नाही परत. बोला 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 लवकर लवकर सगळेजण कमेंट करा. आंबील आंबील पिले का आंबील? आज आंबील हा महत्त्वाचा भाग असतो बघा इकडं. आंबील पिल्यानंतर शांत झोप लागते. सगळ्यांनी आंबील प्या जेवण झाल्यानंतर. मी खरं जेवतानाच लाईव्हला यायला पाहिजे होतं, मग काय हुकलं माझ्याकडून.
चार बहुतेक नाही नाही तिथंच.
नाही ते.